आज आपण फायर एक्सटिंग्विशर म्हणजे अग्निशामक यंत्र याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. आता तुम्हाला माहिती आहे, आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी किंवा तुम्ही वर्तमानपत्रात बातम्यांमध्ये पाहता, वेगवेगळ्या ठिकाणी आग लागलेली आहे की नाही? तर मग ही आग कशी विझवायची याच्यासाठी फायर एक्सटिंग्विशरचं म्हणजेच अग्निशामक यंत्राची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. तर त्याच्या अगोदर आपल्याला काय माहीत पाहिजे की आग जी लागलेली आहे ती कोणत्या प्रकारची आग आहे. सगळी आग एकाच प्रकारची नसते, म्हणजे त्याच्यात प्रकार असतात. कसे आगीचे प्रकार? कापड, लाकूड, कागद इत्यादी वस्तूला लागलेली आग ती ए मध्ये येते. त्याच्यानंतर पेट्रोल, डिझेल, ऑइल, केरोसिन वगैरे या ज्या द्रव पदार्थ असतात यांना लागलेली आग ती ब गटामध्ये, बी ग्रुपमध्ये येते. त्याच्यानंतर गॅस जे असतात, L P G gas, C N G gas, वेगवेगळे जे गॅसेस असतात त्यांना लागलेली आग सी मध्ये येते. आणि विद्युत उपकरणाला लागलेली आग म्हणजे आपल्या घरामध्ये आपण पाहतो वेगवेगळे विद्युत उपकरणं असतात, त्यांना लागलेली आग ही डी गटामध्ये येते. आता मग याला एकच आसन का फायर एक्सटिंग्विशर? या सगळ्या प्रकारच्या आगी विझवण्यासाठी एकच फायर एक्सटिंग्विशर वापरता येईल का आपल्याला? नाही. त्याच्यासाठी वेगवेगळे फायर एक्सटिंग्विशर अग्निशामक यंत्र बनवलेले असतात. जसे की तुम्हाला माहिती आहे, आता कापड, लाकूड, कागद इत्यादी वस्तूला जर आग लागली असेल तर आपण ती कशाने विझवू शकतो? पाणी. त्यासाठी वॉटर फायर एक्सटिंग्विशरचा वापर केला जातो. त्याच्यानंतर पेट्रोल, डिझेल, ऑइल याला लागलेली आग विझवण्यासाठी फोम फोमचा वापर करून म्हणजे ते फायर एक्सटिंग्विशर वापरून त्यात ती आग आपण आटोक्यात आणू शकतो किंवा विझवू शकतो. आता इथं पाण्याचा का वापर करू शकत नाही आपण? पेट्रोल, डिझेल, ऑइल इत्यादीला जर आग लागली आहे आणि तिथे आपण पाण्याचा वापर का करू शकत नाही? कारण या द्रव पदार्थांची जी घनता असते ती पाण्यापेक्षा कमी असते, ते पाण्यावरती तरंगतात, हे माहिती की नाही आपल्याला? मग ज्यावेळेस आपण पाण्याचा वापर करू या ठिकाणी तर काय होतं, ते पाणी खाली जाऊन बसतं.
पेट्रोल डिझेलला जर आग लागली त्या ठिकाणी ऑइल असेल आणि त्या ठिकाणी आपण पाण्याचा वापर केला तर ते पाणी काय होतं, खाली जाऊन बसतं आणि हे ते पदार्थ पाण्याच्या वर तरंगतात, त्यामुळे ती आग आपल्याला विझवणं शक्य होत नाही. तर मग अशा वेळेस आपण फोमचा वापर करून ती आग आटोक्यात आणू शकतो. तसेच L P G gas, C N G gas या गॅसेसला लागलेली आग, त्याच्यामुळे लागलेली आग ही आपण ड्राय पावडरनं, ड्राय पावडर म्हणजे काय असतं, त्याच्यात केमिकल असतं. पावडर तर कळतं ना तुम्हाला, तर केमिकलचं पावडर असतं आणि त्या पावडरचा वापर करून आपण गॅसला लागलेली आग विझवू शकतो. आणि शेवटचं आहे विद्युत उपकरणे, जे वेगवेगळ्या एखाद्या आपण पाहतो एखाद्या बिल्डिंगमध्ये किंवा शॉर्ट सर्किट झाल्यामुळे एखाद्या ऑफिसला वगैरे आग लागते, नाही? तर अशा वेळेस काय करतात मग सी ओ टूचा, कार्बन डायऑक्साईडचा वापर करून ती आग आटोक्यात आणू शकतात. आता मग हे झाले प्रकार आगीचे आणि फायर एक्सटिंग्विशरचे, है की नाही, अग्निशामक यंत्राचे. तर मग याचा वापर कसा करायचा आहे, तर आपल्याकडे एक अग्निशामक यंत्र आहे, ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ह्याला सील केलेलं आहे. सील का केलेलं आहे, कारण ह्याचा वापर योग्य वेळीच करता यावा. त्याला सील जर नसतं केलेलं तर ह्याचा वापर आपण कोणी कधीही करत बसला असता, है की नाही. तर योग्य वेळी करण्यामुळे आपण हे सील करून ठेवलेले आहे. तर मग सुरुवातीला आपण काय करणार आहोत, जर अशा वेळेस प्रसंग जर आलाच आपल्यावरती आग विझवण्याचा, तर अगोदर ते हे सील तोडायचे पटकन, आणि तोडल्यानंतर ही जी याला लॉक की आहे ही की बाजूला काढायची. ही की बाजूला काढल्यानंतर हा जो नॉब आहे हा आपण प्रेस करू शकतो, आणि प्रेस केल्यानंतर याच्यातून जे जे काही ज्या प्रकारचं हे फायर एक्सटिंग्विशर असेल, पाण्याचं असेल तर पाणी बाहेर येईल, फोमचं असेल तर फोम बाहेर येईल, कार्बन डायऑक्साईडचं असेल तर कार्बन डायऑक्साईड बाहेर येईल, किंवा ड्राय पावडरचं असेल तर ड्राय पावडर बाहेर येईल. आणि अशा प्रकारे आपण ती आग विझवू शकतो. समजलंय?